ज्वारी चाळीस हजार रुपये क्विंटल, तुम्ही मला वाटतं ऐकली नसेल, मीही ऐकली नाही. पण ज्वारी कुठली, त्याच्यानंतर सध्या काय भाव चालतोय, हे सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण शेतकऱ्याकडून घेणार आहोत. शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आपण म्हणतो कु कुठल्याही प्रोडक्टवर, कुठल्याही शेती उत्पादनावर प्रक्रिया झाली पाहिजे. तर आपण काय प्रक्रिया करू शकतो, सोप्या पद्धतीत काय करू शकतो, ते त्यांनी फार चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यांची विक्रीसुद्धा आहे आणि त्यांचं यापासून जे काही उत्पादन होईल नंतर ते पुढे विकतातही. शहरामध्ये काय चालतं, काय विकत घेतात लोक, याला फार महत्त्व आहे. आणि त्याचं जर पाहिलं तर आपण हे संभाजीनगरच्या जवळ सिटी आहे आणि याच्यामध्ये चांगल्यापैकी जे उच्चभ्रू लोकं आहेत, त्या चवीने खाणारे लोक आणि पैसे देणारे लोक भरपूर आहेत. तर हे सगळ्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. राम राम, आपलं नाव?
राम राम. माझं नाव अण्णासाहेब नामदेव शिंदे,
आपण एक फार चांगली शेती आम्हाला दाखवलेली आहे, तर हुरड्याची शेती, बरोबर? तर आपलं गाव कुठलं?
नरसापूर.
नरसापूर. तर सध्या रेट दरवर्षीचा वेगळा असेलही, पण ह्या वर्षीचा रेट काय चालू आहे आता?
आता सध्या ह्या वर्षी चारशे रुपये किलो चालू आहे हुरड्याचा,
चारशे रुपये किलो, किलो म्हणजे जवळजवळ चाळीस हजार रुपये क्विंटल.
चाळीस हजार रुपये क्विंटल.
आणि चाळीस हजार रुपये क्विंटल तर जर सांगायचं ठरलं उत्पन्नाच्या बाबतीमध्ये तर शेतकऱ्याला किती क्विंटल होत असेल एक अंदाजन?
अंदाजे एका एकरला एक चारशे पाचशे किलो पकडा.
पाचशे किलो, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन लाख रुपये शेतकऱ्यांना ह्या ह्या परिस्थितीत मिळता येते सध्या.
हो, हा ह्या परिस्थिती आता सध्याची परिस्थिती.
आणि ह्या वर्षी एवढे भाव का वाढले, तर ह्या वर्षी जे काही धुई आली त्याच्यामुळं साथ दिली नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी भाव वाढले.
निसर्गानं साथ दिली नाही, त्याच्यामुळे हे भाव असे.
बरं, तुम्ही आता ह्या भागामध्ये बऱ्यापैकी खूप दिवस हे हुरडा भेटतो, तर तुमची पेरणी असती तरी कधी मग?
हो, आमची एक समजा एक ऑगस्टला पेरणी असते आमची. हा, एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे ना.
एक ऑगस्ट,
सप्टेंबर
हां, ऑक्टोंबर.
एक ऑगस्टला तुमची पेरणी होऊन जाते.
हा हां,
बरं बरं, याच्यासाठी काही वेगळी काळजी काळजी वगैरे घेता का मग तुम्ही?
ऑक्टोंबरपर्यंत चालतं.
याची वेगळी काही काळजी नाही, फक्त याला आपण हे वा वापरतो काय उगम शक्ती वाढवायसाठी.
बरं, त्याच्यानंतर निसर्गावर आधारित समजा तुम्ही करताय, बरोबर ना?
हां, बस बस नाही. हो हो.
बरं बरं, पाखरं वगैरे हाणणं, राखणं हा प्रकार आला का?
काय माहिती आहे का, आमच्या सगळ्या परिसरामध्ये हुरड्याची पेरणी जास्त प्रमाणात असल्यामुळं एवढा काही आम्हाला राखणी वगैरे राखायचा काही काम पडत नाही.
हो. बरं, विषय काय असतो की हे दाणा असतो ढिला आणि त्याला पाखर खाण्याची संख्या, माझ्या शेतामध्ये मी फक्त घरच्या पुरतं खायला जे करतो त्याच्यामध्ये पाखर खाण्याचं प्रमाण जास्त असतं.
हां, हो हो, बरोबर आहे ना.
तर तुमचं हे जे व्हरायटी, ह्या व्हरायटीचं नाव सांगते
ह्या व्हरायटीचं नाव सुरती म्हणून हुरडा, सुरती हुरडा.
सुरती हुरडा, आणि सुरती हुरडाला चांगली मार्केट पण आहे.
हो हो, भरपूर मागणी.
बरं, तुम्ही आता सध्या तुमच्या आपल्या रोडला पण पाहिलं आपण, बऱ्यापैकी विक्रीला पण आहेत, तर तुम्ही फक्त इथंच तयार करून विकता.
हो हो
आता प्रक्रिया उद्योगच म्हणून तुमचा
हो, आमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय याचावाला.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय,
आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे ॲग्री टुरिझम असेल आम्ही सगळ्याला माल सप्लाय करतो हुरडा पार्टीसाठी.
हुरडा पार्टीमधून तुमच्या इथून जाऊन तिथं नंतर विकले जात, बरोबर ना?
हो हो
हुरडा पार्टी हे जे सध्याचं नवीन फॅड जे आहे तिथे भरपूर शहरामध्ये चांगल्या प्रकारे चालतं. नऊशे रुपये हजार रुपये माणसापासून ते फार कमी सुद्धा असतात, पण ते फॅसिलिटीवर अवलंबून असतात आणि चांगल्या प्रकारे शहरामध्ये याचा सध्या हे आहे आणि सगळं पाहायला भेटतं.
हो, मागणी चांगली मागणी.
खेड्यातल्या लोकांना गाडी बैल असते, सगळं असतं, त्याच्यामुळे लोक ते जातातही.
हो हो हो, बरोबर.
तर आता यामध्ये तुमचीच पूर्ण शेती आहे का तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्याकडून पण घेताय?
नाही, आजूबाजूच्या शेतकऱ्याकडून पण आम्ही माल घेतो. तसा माझा स्वतःचा पण आहे पन्नास एकरमध्ये, पण मला तो कमी पडतो ना, तर मग मी बाहेरच्या शेतकऱ्याचा पण माल घेतो.
बर बर बरं आता हे किती वर्षापासून तुम्ही धंदा करताय हा?
हा कमीत कमी बत्तीस वर्ष झाले आमचे वडील करतात, त्याच्यानंतर मला करायला पण तरी अठरा वर्ष झाले.
तुमच्या वडिलापासून तर, म्हणजे वडिलोपार्जित धंदा आहे.
वडोलपरचे धंदा आहे हा.
म्हणजे वडिलोपार्जित धंद्यामध्ये तुम्ही कमीत कमी भाव जर आता हे तीन चार पाच वर्षात जर कालावधी आपण पकडला तर कमीत कमी भाव शेतकऱ्यांना तुम्ही दिलेला, कोणाला शेतकऱ्यांना तुम्ही विकत जे घेताय त्याला, तर तुम्ही किती दिलेला आहे आणि आता जास्तीत जास्त भाव काय गेलेला आहे?
हो शेतकऱ्यांना कमीत कमी शंभर रुपये भाव दिला आपण शेतकऱ्याला.
शंभर रुपये किलो म्हणजे दहा हजार रुपये क्विंटल, बरोबर आहे.
हो, दहा हजार रुपये क्विंटल. हो
आणि आता चारशे रुपये पाचशे रुपये जे म्हणलात आपण बोलणं चालू झालं चालू होतं, तर त्या हिशोबाने जर विचार केला तर हायेस्ट रेट किती गेलेला आहे याचा?
हां हां हायेस्ट आपलं पाचशे रुपये किलो गेलेलं आहे तीन वर्षापूर्वी, ते पण क्वांटिटीमध्ये गेलेलं आहे.
पाचशे रुपये,
हजार हजार किलो माल आम्ही पाचशे रुपये किलोने विकत घेतलेला. पाचशे रुपये किलोपर्यंत आम्ही शेतकऱ्याकडनं माल घ्या.
पाचशे रुपये किलो.
हो, पण मग तो थंडी पाहिजे, त्याला मागणी पाहिजे त्या स्वरूपात.
बरं बरं
जर माल कमी निघाला शेतामध्ये, मागणी जास्त असेल तर आम्हाला पाचशे रुपये किलोपर्यंत.
बरं बरोबर. हा मागणी मागणी पुरवठा यावर गणित सगळं आधारित आहे, बरोबर आहे ना.
हो,
तर असं ग गृहीत आहे का फक्त तुम्ही याच भागातले शेतकऱ्यांचा माल घेताय की बाहेरच्या पण घेताय?
काहीच प्रॉब्लेम नाही. मी चार दिवसापूर्वी जालन्यावरनं मला रोज शंभर किलो माल येतो.
बर
जालन्याहून येतो, पैठणवरनं येतो, वैजापूरचा येतो आपल्याला माल, लास्ट रोटेशनचा येतो.
बरं आता आपण ह्या तुम्ही कणस घ्या आणि आम्हाला चोळून दाखवा. तर आता हा जो हुरडा आहे हा हुरडा असा चोळल्यानंतर
हे बघा, हे शंभर टक्के दाणे निघतात याचे. याचे याचे दाणे शंभर टक्के पडतात.
भाऊ जवळ या जरा, आपण दाणे दाखवू.
फक्त बियाणं त्या पद्धतीने याचं पकडलं गेलं पाहिजे.
बर,
आपल्या जवळ आजूबाजूला जेवरी नको आहे
म्हणजे जे ज्वारी असेल आणि पोलन जर समजा मिक्स झालं तर मग चव पण बदलते.
तर मग काय उपयोग नाही. त्याची चव पण बदलती, माल पण पडत नाही, क्वालिटी पण बदलती, दोन्ही फरक आहे.
बर, याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर आता हा हुरडा पूर्ण हिरवा.
हे बघा सर, हे पण आता आपण आहे ना, जर पल्ल्याखाली फट्टा जर असता ना, पूर्ण शंभर टक्के दाणे पडले असते.
बर बरं भाऊ, आता हा हुरडा हिरवागार दिसतोय, बरोबर आहे.
हो हो
आता शेतकऱ्यांनी जालन्याहून तुम्ही समजा आजूबाजू जिल्ह्यातूनही आणताय तुम्ही, तर मग हा किती दिवस तुम्हाला इकडं?
हां हो हा आज माल आपण तयार केलेला हा उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत ज्याची ऑर्डर आहे त्याच्या हातात गेला पाहिजे आणि परवा संध्याकाळपर्यंत त्यांना त्याची विक्री करून संपवला पाहिजे.
हो
म्हणजे दोन दिवसापेक्षा जास्त हा टिकत नाही.
अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर नाही.
हो, बस बस नाही.
बरं, याच्यामध्ये आता चोळून तुम्ही काढलाय, आता काही काही मशीनमधून वगैरे काढतात का?
हां, नाही चालत नाही. तुमच्या भागामध्ये काढतात मशीनमधनं, पण तो फुटतो.
बर
दाणा जर फुटला तर ते पॅकेट दुसऱ्या दिवशी वास मारतं, तर तो हुरडा चालत नाही.
बर, म्हणजे ज्याचं पाणी बाहेर निघलं, चीक बाहेर निघला त्याला बुरशी फंगस लागून जातं, बरोबर आहे.
हां, तो चालणार नाही. हो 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 फंगस. हो बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, हा आहे हुरड्याचा प्लॉट आणि हुरडा म्हणजे सुरती हुरडा. तर याच्यामध्ये भाऊंनी दोन चार जाती सांगितल्या, त्याच्यामध्ये त्यांनी एक विशिष्ट जाती सांगितली, मला वाटतं राजहंस.
राजहंस. हो,
राजहंस जर तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, तर त्यांना नक्की त्याविषयी तुम्हाला ते बोलतील. आता सध्या ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत इथं किती एकर तुमचा हुरडा प्लॉट आहे आता?
इथं हा आता चालू प्लॉट चार एकर आहे पूर्ण.
नाही पूर्ण जर गृहीत धरलं तर
ग्रेड धर पस्तीस एकरचा प्लॉट आहे पूर्ण.
पस्तीस एकरचा प्लॉट, आणि पस्तीस एकरमध्ये तुम्हाला जर सांगायला ठरलं तर त्यांचा उल्फ्याखाली चालू असतं, हा कटला की
स्टेप बाय स्टेप दोन दोन तीन तीन एकरचे प्लॉट करतो आम्ही, एक एक दहा दहा दिवसाचं अंतर ठेवून.
बरोबर बरोबर बरोबर. तर आज जो भाव त्यांनी सांगितला आहे जवळजवळ चारशे ते पाचशेच्या दरम्यानही ते सांगतात ते.
तर हा रेट आता ह्या वर्षी धुई जास्त पडली, त्यानंतर पावसाचं हवामान हवामान नव्हतं, त्या कारणानं हा रेट वाढला. तर सगळंच काय अनुकूल असेल तर साहजिकच भावही कमी येतील. पण दहा हजार रुपये क्विंटलनी ते म्हणतात की सरासरी आम्ही घेतो, आणि दहा हजार रुपये क्विंटल एक चार पाच क्विंटल जर होत असेल तर जवळजवळ पाच पन्नास हजार रुपये होतील, बरोबर ना?
हो.
कमीत कमी जवळ जर पकडलं तर पन्नास हजार आणि चाऱ्याचे पैसे वेगळे. असं हे गणित ह्या हुरडा शेतीचं आहे. तुम्हाला जर करायची असेल हुरडा तर भाऊंचा नंबर देतोय तुम्हाला. शेतकऱ्यांना जर तुम्हाला सेवा द्यायची ठरलं तर तुम्ही काय काय शेतकऱ्यांना मदत करू शकता?
आम्ही शेतकऱ्याला पेरणी कशी करायची, कोणत्या तारखेला करायची, किती दिवसाचा अंतर ठेवायचा, त्याला खत काय वापरायचं, हे आम्ही सगळं सांगू.
बर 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 बर.
काय प्रॉब्लेम.
दुसरी गोष्ट, तुमचं व्हरायटी तुमची सुरती आहे, तर इथून तुम्ही बियाणं पण देताय का?
बियाणं. हो हो, बियाणं पण देतो.
बरं बरं, बियाणं दिलं आणि तुम्ही जर समजा आजूबाजू जिल्हे समजा जे आहेत त्यांचं जर तुम्ही विकतही घेता, हुरडा घेताय का?
हे बघा, आम्ही हुरडा विकत घेतो, पण आम्ही काय आज हुरडा तयार केलेला आज संध्याकाळी माझ्या हातात जर आला तर मी तुमचा हुरडा घेणार, नाही तुम्ही जर आम्ही फक्त बी द्यापुरतं म्हणणार आम्ही तुमचा हुरडा घेणार, पण तुम्ही आज बियाणं नेऊन तो हुरडा जर मला उद्या आणून देणार असेल तर माझ्या कामाचा नाही तो. तुमच्या आलं लक्षात येतं का नाही?
बरोबर बरोबर
माझी मी स्वतः चेक करूनच बाहेर गावाला पाठवणार. हे असं क्वचित आता असं आहे, आज मालाला शॉर्टेज आहे त्याच्यामुळे मी तुमचा जालन्याचा हुरडा परस्पर बाहेर गावाला पाठवतो, पण ज्यावेळेस आमच्याकडेच भरपूर उत्पन्न आहे तर त्यावेळेस मात्र मी हुरडा बघितल्याशिवाय बाहेर गावाला पाठवतो.
बरोबर. पण माझ्या मते भाऊ सध्या ही प्रत्येक जिल्ह्याच्या आजूबाजूला, तालुक्याच्या आजूबाजूला,
हां, अहो तुम्हाला एक सांगतो मी, हे हुरडा ही अशी चीज झाली, हुरडा हे कॅन्सरच्या पेशंटसाठी एक एक अतिउत्तम आहे. याच्यात व्हिटॅमिन्स आपल्या हुरड्यापेक्षा म्हणजे असं कुठलंच फळ नाही का त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स, हुरड्यात सगळ्यात जास्त व्हिटॅमिन्स. तुम्ही याचा अभ्यास करा. पूर्वी लोक सकाळी उठून पहाटे हुरडा खायचे, त्यांची तब्येत बाग कशा राहत होत्या.
बरोबर. आणि आजही आपल्या आयुर्वेदामध्ये ताप आली, तुमच्या तोंडाला चव नाही राहिली आणि प्लेटलेट जर कमी झाल्या तर हुरडा उकळून त्याच्या घुगऱ्या करून जर खाल्ल्या तर प्लेटलेट आपोआप वाढतात.
हां, तर हुरडा म्हणजे तो हुरडा पण आहे आपल्याकडे आता, तुम्ही बघितलं पण असेल, हॉटेलला आहे तो हुरडा पाकिट.
हो, आहे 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 पाकिटं पण आहे.
हां,
तर अशा परिस्थितीमध्ये हुरडा, आणि विशेष करून अजून सांगायचं ठरलं तर सफरचंदाची ॲडव्हर्टाईज असं केलं जाते की एक सफरचंद दिवसाला खा आणि निरोगी राहा. तसं तुम्ही तसं तुम्ही जर हुरड्याचं गृहीत धरलं, जसं भाऊनी सांगितलं की सगळे कंटेंट असलेला हुरडा, तर आपण कमी पडतो आपलं पीक दाखवायला.
तसं हुरडा हो.
आणि जर आपल्यातलाच कोणी जर समजा भाऊ बंधू जर शेती करून त्याची ही प्रक्रिया उद्योग करून ते जर विकत असेल आणि जर दोन पैसे जास्त कमवत असेल तर आपल्याला त्याचा अभिमानच वाटला पाहिजे. कारण की व्यावसायिक शेती हा आपला पहिलाच कानमंत्र आहे की व्यावसायिक शेतीच करायला पाहिजे. आणि भाऊनी चांगल्या प्रकारे ही शेती केलेली आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊ. तुम्हाला जर हुरडा पार्टी करायची असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. त्याच्यानंतर काही मदत करायची असेल तर ती मदत करेल. भाऊ तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी सत्तर चाळीस.
बरं, टाईम फोन लावायचा कधी ते पण सांगा.
काय प्रॉब्लेम नाही, कधी फोन लावा शेतकऱ्यासाठी आम्ही कधी तत्पर हजर आहे.
तर हे होते आपले ब बंधू अण्णा. तर त्यांना तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला ते चांगल्यापैकी मदत हे करू शकतात. आणि त्यांचा हा प्लॉटसुद्धा खूप पाहण्यासारखा आहे. तर त्यांची पहिली पेरणी कधी असते अण्णा आपली?
एक ऑगस्ट हो, पर ऑगस्ट पूर्ण सप्टेंबर पंधरा नोव्हेंबरपर्यंत धरा.
एक ऑगस्टपासून ते
हे आता नोव्हेंबर हो, तीन महिने पेरणी चालते याची.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे चार महिने, तीन महिने पेरणी चालती, तीन महिने तुम्हाला हुरडा.
आणि पेर शेवटचा पट शेवटचा प्लॉट पेरल्यानंतर परत तीन महिने हुरड्याला सुरुवात व्हायला लागते.
म्हणजे तुम्हाला तीन महिने तुम्हाला hurada भेटतो, हुरडा भेटतो तीन महिने, बरोबर ना?
चार महिने आपलं सीजन चालतंय हुरड्याचं. हो हो
म्हणजे आज पेरलेला ते टप्पे खाली चालत राहतो.
हो बरोबर हो.
तर अशी ही हुरड्याची गोष्ट तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा याच्यामध्ये शेतकऱ्यांनी काय प्रयोग केले आपण दाखवतच असतो. आणि बंधू तसे आम्ही आम्ही ज्यावेळेस आलो त्यांची आमची ओळख नव्हती, पण त्यांची आपले बऱ्यापैकी व्हिडिओ त्यांनी पाहिले होते, त्याच्यामुळे जरा लवकरच जिव्हाळा तयार झाला, मैत्री झाली आणि त्याच्यामधून हे तुमच्यासमोर मांडतोय. तर नक्कीच या हुरडा शेतीचं गणित, हुरडा शेती तुम्ही विचार करायला हरकत नाही. बहुत चांगली माहिती दिली त्याबद्दल आभारी. धन्यवाद. राम राम. राम राम.